नमस्कार, महापॉलिटिक्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत, दोन ठाकरे बंधू मुंबईमध्ये एकत्र आले तर त्याचा किती फायदा त्यांना होईल, किती तोटा होऊ शकतो, काय तोटा होऊ शकतो याविषयी चर्चा करणार आहोत. मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर येत आहे आणि दोन्ही ठाकरे म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येऊ शकतात अशा चर्चा सुरू आहेत. दोन्ही बाजूकडनं तशा संकेतही येत आहेत. आज uddhav thackeray यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की जनतेच्या मनात असेल तेच होईल. थोडक्यात त्यांनी ही युती होईल असे संकेत दिलेले आहेत आणि मनसेकडनंही तसे संकेत येत आहेत. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची तशी इच्छा असल्याचंही कळतंय, समजतंय. खाजगीमध्ये बोलताना ते म्हणतात की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे. समजा दोन्ही अजून त्याच्याबाबतचा निर्णय झालेला नाही, शिवसेना अधिकृतपणे कुणी सांगितलेलं नाही. शिवसेनेची काँग्रेसची म्हणजे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची म्हणजे काँग्रेसची असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची राज ठाकरेंना घेण्याबाबतची भूमिका ही म्हणजे शरद पवारांची तशी आलेली नाहीये शरद पवारांच्या पक्षाची, परंतु त्यांनी आता तसं आज काँग्रेसच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय की जर maharashtra धर्मासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करू. तर समजा दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काय परिणाम होऊ शकतो याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण मुंबई महापालिकेच्या दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा या दोन निवडणुका झाल्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसेला किती मतं मिळाली होती आणि किती जागा मिळाल्या होत्या याच्यावर एकदा नजर टाकणार आहोत. दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये मनसेनं मनसेचा स्थापना झाल्यानंतरचं सगळ्यात चांगलं यश हे मनसेला दोन हजार बारा मध्ये मिळालं होतं. मनसेच्या तब्बल अठ्ठावीस जागा त्या निवडणुकीमध्ये जिंकून आलेल्या होत्या. मनसेचे नगरसेवक निवडून आलेले होते. तर साधारणपणे तेरा ते चौदा टक्के मतं त्यांना मिळालेली होती त्या दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये. दोन हजार बारालाच शिवसेना ही भारतीय जनता पक्षासोबत होती, युतीमध्ये निवडणूक लढवलेली होती आणि त्यांना पंच्याहत्तर जागा आणि साधारण अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के मतं मिळालेली होती.
दोन हजार बारा दोन हजार सतरा मध्ये बाराच्या तुलनेत मनसेच्या जागांमध्ये मोठी घट झाली. म्हणजे सतराला अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या, सॉरी बाराला अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या, तर त्या सतराला कमी होऊन फक्त सात जागांवर त्यांचा आकडा आला. म्हणजे चौपट जागा कमी त्यांच्या झाल्या होत्या, अठ्ठावीसच्या सात वर आल्या होत्या. मतांची टक्केवारी मात्र चौपट कमी झालेली नव्हती. बारामध्ये साधारण तेरा चौदा टक्के मतांची टक्केवारी मनसेला होती, ती सतरामध्ये साधारणपणे सात टक्क्यांवर आली होती. म्हणजे मतांची टक्केवारी अर्धी झाली आणि जागा मात्र चारपट कमी झालेल्या होत्या, अठ्ठावीसच्या सात झालेल्या होत्या, मतं मात्र तेरा चौदाची साधारणपणे सात टक्क्यांवर म्हणजे अर्धी पन्नास टक्के मतं कमी झालेली होती. शिवसेनेचं मात्र उलट झालेलं होतं. शिवसेनेला दोन हजार बारा मध्ये साधारण अठ्ठावीस एकोणतीस टक्के मतं आणि पंच्याहत्तर जागा, आणि ती युती तेव्हा दोन हजार बारा मध्ये शिवसेना युतीमध्ये लढली होती. दोन हजार सतरा मध्ये मात्र शिवसेना स्वबळावर लढली आणि स्वबळावर लढूनही जागांमध्ये आणि मतांच्या टक्केवारीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळाली होती आपल्याला. दोन हजार बारा मध्ये शिवसेनेला पंच्याहत्तर जागा मिळालेल्या होत्या, तर दोन हजार सतरा मध्ये तब्बल नऊ जागांची त्याच्यामध्ये वाढ होऊन पंच चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेनं जिंकल्या होत्या आणि मतांच्या टक्केवारीमध्ये सुद्धा दोन तीन टक्क्यांचा म्हणजे वाढ झालेली होती. दोन हजार बारा मध्ये शिवसेनेला साधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस टक्के मतं मिळाली होती, तर दोन हजार सतरा मध्ये मात्र त्यांना एकतीस टक्केच्या आसपास मतं मिळालेली होती. म्हणजे महायुती युतीसोबत भाजपसोबत युती असताना दोन हजार बारा मध्ये जागा आणि मतांची टक्केवारी कमी होते आणि स्वबळावर लढून दोन हजार सतरा मध्ये मात्र मतांची टक्केवारीही वाढली आणि मतांची संख्या म्हणजे जागांची संख्याही, नगरसेवकांची संख्याही वाढली. अर्थात स्वबळावर लढल्यामुळे आपण एक एक वेळ गृहीत धरू शकतो की मतांची टक्केवारी वाढली, परंतु स्वबळावर लढून जागा मात्र तब्बल नऊने वाढलेल्या होत्या शिवसेनेच्या. तर आकडेवारीवर जर आपण दोन हजार बाराच्या आणि दोन हजार सतराच्या नजर टाकली तर साधारणपणे दोन्ही पक्षांची मिळून ही चाळीस टक्के मतं होतात. अर्थात राजकारणामध्ये एक अधिक एक दोन असं कधी होत नाही, पण आपण त्या आधारावर अंदाज बांधू शकतो की साधारणपणे शिवसेनेची आणि मनसेच्या मतांची बेरीज जर केली बीएमसी मध्ये तर साधारण ते अडतीस ते चाळीस टक्के मतं त्यांना मिळू शकतात. आता हे झाली आकडेवारीवरनं, परंतु एकत्र दोघं दोन्ही पक्ष एकत्र जर आले तर काय होऊ शकतं याविषयी आपण चर्चा करू.
एकतर मराठी मतांचं एकत्रीकरण होऊ शकतं, मराठी मतं पुन्हा एकत्र मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात. आपल्याला आठवत आहे, गेल्या काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारनं मराठीमधून मराठी कंपल्सरी केली होती पहिलीपासून. त्याबाबत मरा मराठी मनातून आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर विरोध झाला होता आणि त्यानंतर सरकारला निर्णय घ्यावा मागे घ्यावा लागला होता तो. परंतु तेव्हापासून मराठी एकत्रीकरणाची जी मोहीम सुरू झाली होती, मराठी माणसांच्या एकत्रीकरणाची जी मोहीम सुरू झाली होती, त्याला या ठाकरेंच्या एकत्रीकरणामुळे बळ मिळू शकेल आणि त्या एकत्रीकरणामुळे शिवसेना आणि मनसेला राजकीय फायदा होऊ शकतो. तर हा एक फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधातली जी मतं आहेत त्यांचं जे विभाजन होतंय ते काही प्रमाणात कमी होऊ शकतं, तोही तो एक फायदा होऊ शकतो. तिसरी गोष्ट, शिवसेनेचं संघटन मुंबईमध्ये जरी अनेक नगरसेवक सोडून गेले असले तरी शिवसेनेचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं संघटन मुंबईमध्ये चांगलं आहे, मजबूत आहे. ठाकरे राज ठाकरेंच्याही मनसेचं काही प्रमाणात आहे, परंतु शिवसेनेचं तुलनेत अधिक मजबूत आहे. त्यामुळे शिवसेनेचं संघटन, मनसेचं काही प्रमाणात संघटन आणि उद्धव raj thackeray यांचं भाषण याच्यामुळे एक कार्यकर्त्यांना जी ऊर्जा असते ती ऊर्जा कदाचित मिळू शकते, तोही फायदा होऊ शकतो. या झाल्या सकारात्मक बाबी. आणि दुसरी गोष्ट, जर ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांची मतं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार हे जर आणखी एकत्र आले, जे महाविकास आघाडीमधले घटक आहेत ते एकत्र जर झाले तर कदाचित एक चांगला पर्याय किंवा स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून मुंबई महापालिकेमध्ये महाविकास आघाडी उतरू शकते किंवा कार्यकर्त्यांमध्ये तसं त्याची बळ मिळू शकतं किंवा त्यांना प्रेरणा मिळू शकते. हा या झाल्या सकारात्मक बाबी. आता नकारात्मक बाबीमध्ये काय होऊ शकतं, तर अनेक बहुतांश दोन्ही बाजूचे कार्यकर्ते जरी दोन्ही पक्ष एकत्र येण्यासाठी उत्सुक असले तरी काही कार्यकर्त्यांचा विरोध आहे, तर त्यांची नाराजी आहे. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणी महापालिकेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांनी महापालिका निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केलेली असते. गेल्या अनेक वर्षांपासून ते तयारी करत असतात. जर युती झाली तर आपल्याला तिकीट मिळेल का याची भीती दोन्ही पक्षांना आहे. कारण का दोन्ही पक्षाच्या जे म्हणजे बलस्थान आहेत ते मराठी मतदार आहेत. दोन्ही दोन्ही पक्षांची बलस्थान मराठी मतदार असल्यामुळं दो त्याच भागामध्ये त्यांची इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे तिकीट वाटपाच्या वेळी दोन्ही पक्षांमध्ये कदाचित नाराजी वाढू शकते, त्याचा फटका बसू शकतो. दुसरी गोष्ट, raj thackeray यांनी जी भूमिका घेतलेली, वेळोवेळी मोदींवर टीका, कधी मोदींची बाजू, त्यामुळे कदाचित थोडाफार प्रमाणात मतदारांमध्ये संभ्रम असू शकतो, त्याचाही फटका बसू शकतो. तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम मतं आणि उत्तर भारतीय मतं यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
म्हणजे आपल्याला आठवत असेल की गेल्या काही दिवसांमध्ये राज ठाकरेंनी मुस्लिम भोंग्यांच्या विरोधात जी भूमिका घेतली होती त्याच्यामुळे मुस्लिम मतदार त्यांच्यावर बऱ्यापैकी नाराज होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तर भारतीय मते, उत्तर भारतीय मते ही काही प्रमाणात तरी काँग्रेस आणि ठाकरेंना म्हणजे उद्धव ठाकरेंना मानणारे ती मते ही काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊ शकतात, नाराजी होऊ शकते आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला होऊ शकतो. त्यामुळं असं हे फायदा तोट्याचं गणित आहे. परंतु जी अजून त्याच्यावर म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र येण्याबाबत अजून निर्णय झालेला नाही, त्यामुळं आपण ही शक्यता वर्तवतोय. कदाचित काही जण म्हणतील की यांना जास्त घाई झाली का काही, तसं काही नाही, फक्त आपण विश्लेषण करतोय की काय होऊ शकतं जर एकत्र आले तर, त्या संदर्भातलं ही चर्चा होती. आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.